मित्रांनो, नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये ready to move 1 BHK flat पाहत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी असणार आहे. या फ्लॅटला आपल्याला 3 बाल्कनी पाहायला मिळतील. या बाल्कनीमधून खूपच सुंदर जबरदस्त सिटी व्ह्यू पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Dombivli ईस्टला PNT colony या लोकेशनमध्ये ready to move 1 BHK flat पाहणार आहोत. तर समोर आपण बिल्डिंग पाहिलीच आहे. समोर आहे बिल्डिंगचा मेन गेट. राईट साईडला आपल्याला सेक्युरिटी गार्डचं केबिन पाहायला मिळेल. बिल्डिंगच्या फ्रंट साईडला, राईट साईडला, लेफ्ट साईडला खूपच सुंदर आपल्याला ओपन स्पेस पाहायला मिळतोय टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या पार्किंगसाठी. समोर आहे बिल्डिंगची मेन एंट्रन्स लॉबी. आतमध्ये आल्यानंतर राईट आणि लेफ्ट साईडला आपल्याला बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय. लेफ्ट साईडला आपल्याला रिसेप्शन एरिया पाहायला मिळतोय. राईट साईडला आपल्याला नेम प्लेट्स पाहायला मिळतील. खूपच स्पेशियस आपल्याला लॉबी पाहायला मिळते या ठिकाणी. समोर आहेत दोन लिफ्ट. या दोनही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिलेला आहे. फ्लॅट हा 11व्या माळ्यावरती आहे. तर वळूया मित्रांनो आता आपण फ्लॅटकडे. तर समोर आहे 1 BHK flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा युजेबल Carpet Area 460 एवढा पाहायला मिळतोय. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीला आपल्याला हाफ ग्लास रील्स पाहायला मिळते. बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच सुंदर आणि जबरदस्त असा व्ह्यू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90 ते 95% लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूममध्ये आपल्याला इंडियन टाईपचं टॉयलेट पाहायला मिळतं आहे. वॉशरूमला आपल्याला full wall tiles setup, branded फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतो आहे. वॉशरूमच्या वरती आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळतो आहे.
वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. राईट साईडला आहे 1 BHK फ्लॅटचा किचन. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. डबल प्लॅटफॉर्म किचन आपल्याला पाहायला मिळतो आहे. किचनमध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतो आहे. त्याच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 2 ते 3 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. या किचनच्या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. सेम व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. व्ह्यू पाहून झाल्यानंतर पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 52 लॅक एवढी असेल. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. राईट साईडला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे स्टीलचं सिंक. प्लॅटफॉर्मला आपल्याला ब्लॅक कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून आपण मास्टर बेडरूमकडे वळूया. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला मास्टर वॉशरूम पाहायला मिळत आहे. वेस्टर्न टाईपचं टॉयलेट ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वॉशरूमच्या वरती सेम आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस देखील पाहायला मिळतोय. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. समोर आहे बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर आपल्याला एक 6 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीमधून एकदम जबरदस्त असा आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.